लहुजी सेवा दल आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सोहळा उत्साहात संपन्न. मातंग समाजाने शिक्षणाचा मार्ग अवलंबवावा, सुधाकरजी आडे, पोलीस निरीक्षक मंगरुळपीर यांचे प्रतिपादन. वाशिम हायवे लगत असलेले आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारक ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट रोजी लहुजी सेवा दल मंगरुळपीर यांच्यातर्फे साहित्य धणी, साहित्य सम्राट, साहित्यरत्न शिवशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सोहळा उत्साहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लहुजी सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत तायडे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुधाकरजी आडे साहेब होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष चंदूभाऊ परळीकर, अशोकभाऊ परळीकर, संजूभाऊ आधारवाडे, जिल्हा स-, जिल्हा परिषद सदस्य सचिनभाऊ डोपेकर, ॲडव्होकेट बनसोडे मॅडम, कुसुमताई स्वर्गे, विनोद पाटील, फकीरा शृंगारे इत्यादींची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांनी व मातंग समाज बांधवांनी सर्वप्रथम आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा विजय असो, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो असा जयघोष केला. त्यानंतर लहुजी सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांना उपस्थित सर्व मान्यवरांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि ठीक बारा वाजता भोजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व अभिनंद अभिवादनाचा भोजनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर एक चार वाजतापासून मुसळधार पावसात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्यदिव्य न-, नयनरम्य शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारक परिसरापासून प्रस्थान करण्यात आले व बसस्टँड या ठिकाणी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून पुढे महात्मा फुले यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अकोला बायपास ते अकोला चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चैल तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारका ठिकाणी या शोभायात्रेचे समारोप करण्यात आले. या दरम्यान भर पावसात देखील लहुजी सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांनी व तालुक्यातील तमाम मातंग समाज बांधवांनी या नयनरम्य शोभायात्रेचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न व्हावा याकरिता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समिती अध्यक्ष शिवा अडात, आकाश भुसारे, विशाल विठ्ठल खडसे, लहुजी सेवा दलाचे युवा जिल्हाध्यक्ष विकास दाभाडे, युवा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा आमटे, शिवाजी भोंगळ, सतीश इंगळे, ओम खंडारे, गणेश खंडारे, संतोष पराते, यादव महाराज झोंबाडे, दिगंबर झोंबाडे, महादेव जामकर इत्यादींनी अथक प्रयत्न केले. या कार्यक्रमाला लहुजी सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील असंख्य मातंग बांधवांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra Newsचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील वाशिमकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
आता आपण बघितलं तर जेमतेम सर्वच समाजामध्ये आपापल्या महामानवांचे थाटामाटात जयंत्या साजऱ्या केल्या जातात. त्यांच्या पुण्यतिथी देखील अभिवादन करून, त्यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करून त्या देखील साजऱ्या केल्या जातात. त्याचप्रमाणे आपण आज इतर समाजाचा बोध घेऊन आपला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा जयंती उत्साह सोहळा हा कशा प्रकारे साजरा होईल हे या ठिकाणी लहुजी सेवा दलाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या याचं सर्व चिंतन केलेलं आहे आणि त्याचं चिंतन करूनच या ठिकाणी हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा जयंती सोहळा साजरा होत आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा होत आहे. याआधी मान्यवरांच्या हस्ते पूजन वगैरे झालेलं आहे आणि खरोखर सत्कार मूर्ती सांगायची म्हणले तर आमचे जे लहुजी सेवा दलाचे नामदेवरावजी खडसे होते, जे मार्गदर्शक होते स्वर्गीय, त्यांच्या संकल्पनेमधून हा या ठिकाणी एक मातंग बांधवांना बसण्या उठण्याकरिता या ठिकाणी एक स्थान निर्माण झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मी सर्व लहुजी सेवा दलातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या मुली देखील आहेत, कुसुमताई स्वर्गीय, त्यांचे देखील या ठिकाणी सर्व लहुजी सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला. आणि समाजाने वाईट व्यसनाकडे न वळता समाजाने जास्तीत जास्त शिक्षणाकडे वळावे एवढंच मी या ठिकाणी आपणा सर्व सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगू इच्छितो.
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपल्या समाजाला सध्या तरी शिक्षणाची खूप गरज आहे. अजूनही आपण पाहतो तर जगाच्या प्रमाणे आपला समाज हा भरपूर मोठा आहे, पण शिक्षणाचे जे प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्या मुलांना बाकी फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यापेक्षा शिक्षणाचं महत्त्व देऊन शिकवलं हे शिकवणं हे खूप गरजेचं आहे.
नाही, पहिले घेतलेला आहे ना.
ठीक आहे.
ते पहिले याच्यात गेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.